जोरा घाल.
का मग मी एका पैसे काय करतो मी? अरे असलं रे.
तो कधीपासून इथे मेहनत करतो, त्याला विचारतो जेवणार आहे. हे काय काय प्रश्न झाला ह्यो?
डायरेक्ट बोलतो तू.
तुला काय वाटतं?
मला काही वाटत नाही.
सो गुड मॉर्निंग आहेत, कसे आहेत तुम्ही? तर झालेली आहे सकाळ आणि उठलेलो आहे. तर आता घेतलेला आहे नाश्ता, नाश्ता करू, डायरेक्ट कामाला जाऊया. तुम्ही बघू शकता इकडे नाश्ता घेतलेला आहे, मच्छी आणि अंडा. चला मस्तपैकी नाश्ता करून घेऊ. हा एक तर प्रिन्सी प्रिन्सी काय झालं तुला? मार दिले बोलतो, खरंच खरंच मार दिले का? होय, इकडं बघ ना, खूप मार दिलेला आहे प्रिन्सीला मम्मी. किती मार दिले? अर्धा किलो मार तर भेटला असेलच. हे बघू शकता तुम्ही तिचे डोले बघा, हे बघा. आ प्रिन्सी किती मार दिले मम्मीने, इकडे बघू शकता. किती मारला लवकर सांग. नाही मारला? नाही, तुझ्या डोल्यावरनं वाटतंय की अर्धा एक किलो तर मार दिला असेलच. प्रिन्सी ए बोल ना, मारले का नाही? मरले का नाही? नाही, खोटी कशाला बोलतो? ए वहिनी, का मरली का हिला? का मरली? खरंच का खेळणे तोडून ठेवले का? नाही तोडली. चांगली पोर आहे ना तू तशी, नाही का? तिला मारत नाही रे कोणी, फक्त असंच आरती ओवलता थोडीफार ना. आरती ओवलली का तुझी? रडत का होती? बोल लवकर, बोलतं का नाही? सो खूपच मारलेलं आहे, तुम्ही बघू शकता तिच्या डोल्यावरनं. आता बघ कशी व्हिडिओ टाकतो तुझी. नाही बोल ना. बघू शकता ब्रिजसाठी चार पण आलेले आहेत. बघा कसे करते धरते माणसं आहेत आपल्याकडे. गाली मत दो. बघा असे माणसं पाहिजेत आपल्यासाठी, नाही तर हे बघा फक्त बॅनर पुरती माणसं आहेत, त्यातला मी सोडून. आपल्याला आणलेला आहे दुर्वेशने नाश्ता. तसं तो मनाने साफ आहे आणि सुथरा आहे, तो आपल्यासाठी आणतो कधी पण, विचार नाही करत तो पैशाचा. तुम्ही बघू शकता काय आणलंय. ओ my God, papdi samosa आणलेले आहे त्यांनी.
तुला कंचा देव असले आज?
हे बघला,
हे त्यांचा देव असला मला तेच समजा नाही.
पापडी समोसा आणलेला आहे. सो बघू शकता. धन्यवाद बच्चा. चटणी बनव. कुठलं आणलं? कुठलं कुठलं?
आपला यो
होय, ॲड्रेस काय असेल ना. चटणी मस्त चटणी घेतलेली आहे, बाहेर लागतं. हम्म, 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 हम्म. ओ my God, हमला केलेला आहे इकडे, तुम्ही बघू शकता.
नवरा नाही बघितला आम्ही, तुम्ही बघला का?
पाव पाहुणी पाहुणे गेल्यावर इकडे बघू शकता.
हॅलो हॅलो, आम्ही बघितलंच नाही तो. हा ना, घेतला
बघून
नाही
अरे कसला रे
का ना.
तसंच कसा रेशी मारती होती तिला, केस बी नव्हते मी उकललाय.
आता
तो फोन केलता म्हणून ये, ये, तू ये.
हे बघ कशी घालतो
मामाला थंड दे.
हे.
घेऊन ये, घेऊन ये. घेऊन दे तिला.
बाय, नेक्स्ट टाइम पासून तू येऊ नका.
ए, आता हमला करायला बोलवले.
त्यामुळे काजू बदाम नाही आणले लवकर, नाही तर सगळे कपले ते.
पुढच्या म्हणजे जमला वाटतं.
सेकंड राऊंडला.
भारी
बघला नाही, इथूनच अर्धाच दिसला पण चांगला.
बघी वेल्यालाच बोलवती.
शी.
भारी भारी बोलते.
शी.
मैंने आंसू कम चिंगी चिंगी बोले टकला.
मला पहिला वाटलं इथं बसलेला
नाही, सफेद कपडा तो पण घालून होता ना, बाहेर टकला आला होता बघ ना.
नाही, त्यांचं असं असेल त्याला पटेल.
पहिले टाकला मोठा होता ना, टाकला मोठा होता.
तिलाच काय टार्गेट केले?
हे कोण?
डोकरा पण आले ना त्या.
मला त्याच वाटलं इथं
तो टाकला डोकरा आलेला ना.
कसा बोललास तू?
त्यांना मार्केट करा.
अजून?
अजून बोल.
नीट बोल, नीट बोल.
मार्केटमध्ये या ना.
तिचे डबल बोल.
नीट बोल ना.
नमस्कार.
आज जोडून.
त्यांचा.
अजून अजून कशाला जेवाला मा
तू तिकीट कशी बोलली?
ए, त्या का ना
<laughs> कुठल्या पोरीला?
कुठली पोरी?
या या.
जेवायला घेतलेलं आहे, पूर्ण फॅमिली बसलेली आहे. तुम्ही इकडे बघू शकता, विघ्नेश आलेले आहे. विघ्नेश ये ना. अय, जेवतोस का रे? गोट्या हो काय? चल कोंबडा खायला यायला लागेल. सो काहीच गोट्यावर वाटतं कोंबडा आणलेला आहे वाटतं. ए करा ते काय वेगो कोंबडा आणलेला आहे वाटतं. आता तुम्हाला रेसिपी दाखवतो.
पेला बते माहिती करेल ना.
नाही, कोंबडा आणले, कोंबडा आणले ताजा. बघूया कोंबडा जाऊन कसं काय आहे. चला टेस्ट करू मग.
आणि गरम मसाला.
तुम्ही इकडे बघू शकता कोंबड्यासाठी रेसिपी चालू आहे. कांदा टाकलेला आहे, अजून एक आहे आलं लसणाची पेस्ट, अजून काय येईल याच्यात? कुक खारबावशा कुकेले.
ओमकार तुझी पाहिजे पाहिजे अकरावर
आता कोंबडा उलटा झाला असता.
कोंबडा नाही दोन्ही पाहिजे.
त्यांची काटे बघा किती लांब आहे. त्या तोड ना थोडा.
तो कोंबडा टाकतो, मसाला टाकतो आता.
मसाला टाकला.
हा कांदा मरल जे तो.
तो नीट कर ना थोडा.
लगेच करपूल.
कोंबडा कुठं बनवून आणलेला? सो इकडे तुम्ही बघू शकता रेसिपी सांगलेला आहे तेल आणि इकडे मसाला, मीठ. मीठ नाही, मीठ तर पोळीच आहे वाटतं. नाही हो, इकडे हे काय वाटा नाही हो. आणि इकडे तुम्ही बघू शकता कोंबडा आहे. यांचा कोंबडा कसं काय होईल का माहित नाही. ही पहिले चिकन टाक, आपला कोंबडा टाकले, नंतर मसाला
जे कोंबडा टाकले म्हणजे आग त्या बी पुरा फायनल केलं त्याला.
जरेच मसाला मरलेच ना त्या तेलावर.
करापला असता कांदा आवरा करपवले तरी बोलते नत्ता करापला चालले तुझा.
बघू शकता तुम्ही.
मग कोण बनवतं? इथंच आहे ना.
काही तुम्ही बघू शकता, लग्न करून विघ्नेश जाधव स्वतः जेवण बनवतो, बायको त्याला मदत करते फक्त.
सुखी संसार.
सुखी संसार चालू आहे तो.
तेल दे, तेल देतो, तेल दे ओंकार.
नो आशा.
तेल नंतर पण टाकायचं का?
कांदा
असं सीझन असं गावचं मीठ करतो.
असं या घे ना.
जरा मार, जरा तेलावर मार.
मीठ मसाला कसा मस्त लागले असता.
नसतं लागेल ते. पाणी टाकणार.
त्यांचा कोंबडा का होऊन मला काही समज नाही.
पकड जरा.
तिला जरा इकडे सरकवते काय? तुझी इट आहे ती जरा सरकव इकडे. आवरी मोठी नाही ती काही.
तुझी
हा
तरी आणि बरीच शिंगा लावले लावल्या तर.
कोणी?
तू असल्या तुला आवाज दिला भोसडी आईला गेला ना आईला घेऊन तिथल्या निंबा खालच्या.
ए, शिवू नको देव.
मी आवाज गेलो घेऊन, तू दिसला नाही दावा मला.
आकाश, आकाश, कोंबडा खायचा म्हणून काय बोलणार?
कोंबडा खायचा म्हणून फोन केलाय नी.
तू बिमार आहे, मला वाटलं तुम्ही दवाखान्यात झाले, शपथ.
बिमार झाले करायला.
अरे मी तुका बोलला दुपारी मॅसेज, मी हो बोललो ना, तो त्याला मेसेज हो यो तरुण नाही.
अरे आता ठरले.
मोबाईल इकडे दे ना, फ्लॅश मार ना तुला मोबाईल
घाटेल पहिले, घाटेल त्याला नीट अक्का.
पीस नेला घरा बनवला.
दे दे.
ए त्याला पाठवा खायला, कोंबडा खायला म्हणली.
लांब टाईट दिला दोन्ही हाताने दिला वाटलं.
अच्छा.
बघू शकता त्यांची रेसिपी गाईस.
नमक कुठे विनू? नमक
कोणी यायला खायला कच्चा घालीत टाकण्याला.
पाणी वाटली आणली का?
तुला सांगणार ना पाणी आण रे.
आणले ना जाऊ.
आणले ना पाण्या एवढं सगळं काय आणले मी. पण आकाशला आमंत्रण नाही गेलं याची मला दुःख आहे भरपूरच की कोंबडा हा को- नाही जेवणार. मी पण नाही जेवणार. सुरज, जेवू का नको जेवू?
नको येऊ.
हे बघ, पहिले हो.
बोलवला नाही.
ए पाणी देऊ का?
तू बी नाही जेवशील ना?
आता
ए टिकते के
लोक आपणच जाऊ मग जेवायला, तू मी आजा आणि आजीचा
का बोलवलं नाही का
मी जेवून आलो थोडा घर.
तुझं तू
का मग मी एका पैसे काय करतो मी?
तू बी जेवशील.
अरे असलं रे
आगू घे.
थांब जरा, थांब जरा, आगी.
तो कधीपासून इथे मेहनत करतो, त्याला विचारतो जेवणार आहे. ह्यो काय काय प्रश्न झाला ह्यो?
डायरेक्ट बोलतो तू.
तुला काय वाटतं?
मला काही वाटत नाही आता.
जरा किती टिकली गे
मी आता टोप जेवून पडला डायरेक्ट.
स्टॉप.
आजा
आजा.
हे आजा, हे सुरेश तू जेवणार आहे का बोलते? अरे का बोलते?
ये जरा धर धर, घाटा मार घाटा मार.
यो म्हणजे जेवणार ना आकाश, ओमकार म्हणजे मी बी नाही जेवणार.
ए घाटा मार
मग तुषारला विचारलं तू बी जेवशील. हा
नाही.
घाटा मार ना लंडे.
मग आता घाटाला तिच्याला दहा वेळा घाटा मारते गेला.
घाटा घाट
वेगून किती भाकरी आणलं?
पाच.
मग त्याला काय काय देशील?
त्याला ज्याला फुकट घालायला त्याला गर्दन द्यायची एक ना एक नंग्या वगैरे दोन.
नाही याला पकडा दोन ती बाजूची पकडा रे त्यांनी घेते.
बाकी रेला तो आजा मी ना
बस बोलला ना
हा, मग मी मी पण आणलो ना त्याच्यात.
अजिता.
मग तू
तू तर एकच बोलला ना, एक डबका दे बोलते.
एक लेग पीस दे म्हणा.
याला ती टेटी देव साफ केलेली.
बोलला अरे ते टेटी बी खायला दे, साफ केलेली टेटी आहे.
हा ओंकारला.
जे टेटी ते सगळ्यांना ए लांब धर.
ते तर मला आवडतं.
पक्कर बी नाही, पक्कर बी
बघू शकता सुगंध थोडासा येतोय.
अरे गावठी कोंबड्याचा, आम्ही गावठी माणसं आहेत ना, गावठी सारखा बनवून घेतली ना बिना पकडीचा.
कितीचा आणला हा कोंबडा?
त्याला पलटी झाल्या उपाशी राहायला लागेल.
गड्या कितीचा आणला हा कोंबडा?
ए या टाक आता या टाक
थांब ना, तोंड नको लावू.
कोंबडा आणलेला आहे आठशे रुपयाचा आहे, तो कापून बिपून गेला साडेआठशेला.
खोबरा टाक रे उकालावले. ए खोबरा टाक.
वाटण कुठं टाकलंय?
नाही रे अजून त्याला पाऊन घंटा लागेल गो. तो खोबऱ्याला राहील का काही?
अरे तो उकाला बी ना पाण्याला विकू अजून त्याला पाण्याला उकाला तर येऊन दे
काहीच नाही झालं.
तुला अख्खा शिजल्या कोंबडा टाकून तेव्हा जार
जरासा.
यो धुरकाटेल कोंबरा मला वाटतंय.
बोलतो. आकाश सारखा कोंबडा आहे ह्यो, अर्धा कापलेला.
धुरकाटले कोंबरा धुरकाटले.
चांगला मजबूत.
सो काय तुम्ही बघू शकता कोंबडा रेडी झालेला आहे मस्त विचाराचा. शरद कशी टेस्ट आहे?
एक नंबर.
कशी आहे? भारी आहे ना? चला आता कोंबडा खाऊ मस्त. तुम्ही बघू शकता पीस कसे आहेत. इकडे आम्ही थोडासा खाल्लेला आहे. चला.
त्याला पडला नाही.
नाही का? अरे त्याला चाप लागतात.
कोंबडा साफच पाहिजे.
<laughs>
रशिया जेवता बघ बघ.
त्याला पटला नाही का माहित नाही, त्याला चाप लागतं वाटतं. चाप आणायचा ना त्याला बाबल्या.
माझं काम देतो आता.
दे मग.
काका गिरी आणणार.
आकाश, आकाश नाही आला.
साप आणायचं.
चला खाऊन घेऊया. कशी आहे टेस्ट? मस्त आहे.